उल्हासनगर पोलिसांनी देशी बनावटीचं पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह प्रवीण वर्मा या संशयित तरुणाला अटक केली आहे. पोलिसांनी या संशयित आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं असता त्याला 13 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आयडिया गेट, गुलशन नगर, शहाड येथे एक तरुण पिस्तूल आणि काडतूस घेऊन फिरत असल्याची गुप्त माहिती पोलीस हवालदार सिद्धार्थ गायकवाड यांना मिळाली होती. यानंतर ASI Mohan Shrivas, Avinash Jadhav, Santosh Jadhav, Siddharth Gaikwad यांच्या पथकानं घटनास्थळ गाठून या तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल आणि 7.5 सेंटीमीटर जिवंत काडतूस जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यामध्ये संशयित आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल असल्याचं पोलीस चौकशीमध्ये आता स्पष्ट झालंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू तामाने यांनी दिलेल्या माहितीनुसार या संशयित आरोपीनं 2018 मध्ये टिटवाळा येथे एका तरुणाचा खून केला होता. त्यासाठी त्याला 7 वर्षांची शिक्षा देखील झाली होती. नोव्हेंबर 2024 मध्ये त्याची तुरुंगातून सुटका झाली. पिस्तूल आणि काडतुसं घेऊन हा संशयित आरोपी कोणत्या उद्देशानं फिरत होता याचा तपास आता पोलीस करत आहेत.
8 मार्च रोजी सायंकाळी आमचे तपास पथकाचे टीम, त्याच्यामध्ये श्री मोहन श्रीवास, सिद्धार्थ गायकवाड आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार मुलानी वगैरे हे आयडिया घाट परिसरात फिरत असताना त्यांना माहिती मिळाली की प्रवीण उर्फ गोलू अशोक वर्मा हा व्यक्ती त्याच्यासोबत पिस्टल बाळगून त्या भागात फिरत आहे. तर त्याबाबत त्या पेट्रोलिंग दरम्यान त्यांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यात ते माहिती प्रमाणे त्याच्या पिस्टल मिळून आलं आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या आरोपीला आज कोर्टामध्ये हजर केल्यानंतर मान्य न्यायालयाने त्याच्या 13 तारखेपर्यंत PC दिलेली आहे. या आरोपीवरती यापूर्वी टिटवाळा पोलीस स्टेशनला 302 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. या आरोपींनी हे पिस्टल कुठून आणलं होतं, त्याला कुणी दिलं होतं, याबाबतचा अधिक तपास करण्याचं काम चालू आहे.